जय भोलेनाथ ग्राम उत्सव मंडळ सोनाळे आयोजित महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह उत्सव मोठा उत्साहपूर्ण विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ या कालाच्या कीर्तनाला देखील उपस्थित होते. पंचक्रोशीतील मान्यवरांनी देखील या कालाच्या कीर्तनाला आपला प्रतिसाद दिला. यावेळी नारायण महाराज हरड यांच्या सुश्राव्य अशा काला कीर् कालाच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून हा संपूर्ण महाशिवरात्रीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये संपन्न केला व समस्त गाव सुख समाधान नांदो अशी प्रार्थना देखील यावेळी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
तीन दिवस नारायण महाराज हरड यांची कथा आणि आज काळ्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. खरोखरच अतिशय भव्य दिव्य असा प्रकारचा हा कार्यक्रम सोनाळे गावातील सर्वच ग्रामस्थ ज्याच्यात हिरिरीने भाग घेतात अशा प्रकारचा हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे संपूर्ण गावाचं योगदान आहे. त्यामुळे मी मनापासून सर्व गावाला धन्यवाद देतो की अशाच प्रकारे आपण एकजुटता जर दाखवली तर कुठलाही कार्यक्रम आपण भव्य दिव्य स्वरूपात करू शकतो याची प्रचिती त्यामुळे येते. खरोखरच पहिल्यांदा तर मी सांगेन, नारायण महाराज हरड यांनी अतिशय चांगल्या प्रकारची कथा सांगितली. काल मी त्या कथेला उपस्थितही होतो. मी सर्व श्रोत्यांना एक आवाहन करतो किंवा विनंती करतो की आपण कथा फक्त ऐकली आणि सोडून दिली अशा प्रकारे करू नका, कारण नली फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे अशा प्रकारे न करता त्या कथेतून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे, त्याचा आपल्या जीवनात आपण आचरण केलं पाहिजे. त्यापासून आपल्याला नक्कीच समाधान आणि चांगली एक वेगळीच आत्मसात करण्यात येईल. म्हणजे खरोखरच या कार्यक्रमाचा जर विचार केला, दिनेश सर रात्रंदिवस झटत असतात. त्याचप्रमाणे मी बघतो गणेश पाटील असतील, नरेश पाटील असतील, भरत भाऊ असेल, नवनाथ असेल किंवा ग्रामस्थ सगळेच म्हणजे खरोखरच हिरिरीने भाग घेतात. अशा प्रकारे आमच्या गावातही आता सप्ताह झाला. खरोखरच सगळ्या गावाचा सहवास लाभतो आणि त्या गावाच्या एकतीत त्याच्यातून आपल्या गावाची एकता दिसून येते. तर खरोखर मी भोलेचरणी प्रार्थना करतो, कारण भोलेशंकर ज्यांना भोला म्हटलं जातं म्हणजे ते प्रत्येकाच्या नवसाला पावतात. तर भोलेचरणी प्रार्थना करतो की संपूर्ण गावालाच नव्हे तर संपूर्ण परिसरातील सर्वांना चांगलं आरोग्य, धनसंपत्ती ऐश्वर प्राप्त हो, सर्वांना समाधान प्राप्त हो, सर्वांच्या हातून चांगलं घडत राहो. देव देश धर्मासाठी प्रत्येकाने आपलं काम समाजासाठी काही आपण देणं लागतो याची जाणीव ठेवून प्रत्येकाने आपलं काम करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हरी.
आणि हा अखंड हरिनाम सप्ताह ज्या निमित्ताने होतो, खरं तर ते आपल्यासमोर शिवमंदिर आहे आणि अतिशय पवित्र असं आपण कालच हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जाणारा सण म्हणजे आपला महाशिवरात्री आणि अतिशय पवित्र असा हा दिवस. आणि या दिवसामध्ये आज आपण काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाचा समारोप करत असताना मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या पंचक्रोशीतील सर्व माता बंधू आणि भगिनी, निश्चितच अखंड हरिनाम सप्ताह म्हटला की संपूर्ण गाव एकत्र येत असतो आणि त्या एकत्र येण्याने जे या आपल्या परिसराचं, आपल्या गावाचं पावित्र्य जे आहे ते राखण्याचं काम हे संपूर्ण ग्रामस्थ करत असतात. आणि गेल्या अनेक वर्ष या कार्यक्रमाला मला येण्याचं सौभाग्य लाभतं. मी या ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेन की त्यांच्यामुळे मला दरवर्षी या ठिकाणी शिवमंदिर या येथे येऊन शंकराचं दर्शन घेता येतं आणि आपणा सर्वांना भेटण्याचा योग लाभतो. निश्चितच अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून या गावामधलं पावित्र्य राखण्याचं काम हे लोक करत असतात. आणि गावामध्ये अनेक गोष्टी आहेत, आध्यात्मिक, परमार्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि अनेक गोष्टींमध्ये हे गाव जे आहे नेहमीच पुढे असणारं गाव आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की सामाजिक कार्य असू देत, शैक्षणिक कार्य असू दे, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, आध्यात्मिक असेल, ह्या सर्व गोष्टींमध्ये सोनाळे गाव हे पुढे आहे. आणि म्हणून मला या गावाचा खूप खूप अभिमान अभिमान वाटतो. आणि निश्चितच या गावामध्ये येण्यासाठी काही कारण असलं तरी देखील मी माझं ही कर्मभूमी समजतो आणि या कर्मभूमीमध्ये येऊन खऱ्या अर्थाने या सर्वांना भेटण्याचा योग आला. आजच्या या महाशिवरात्रीच्या काळाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि शिव शंकराचरणी प्रार्थना करतो की माझ्या सर्व बंधू भगिनींना चांगलं उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि सुख समृद्धी देवो अशा प्रकारची प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण हरी.
आता महाशिवरात्री उत्सव जो आहे तो गेल्या छत्तीस वर्षापासून आमच्या सोनाळे गोळगावमध्ये आयोजित केला जातो आणि आतापर्यंत म्हणजे आता आम्ही चौतीस वर्ष ही कीर्तन सेवा आम्ही देत होतो. म्हणजे साडेतीन दिवसांचा आमचा उत्सव आहे. या वर्षीपासून म्हणजे मागच्या वर्षीपासूनच आम्ही कथेला सुरुवात केलेली आहे आणि आमचा सगळ्यांचा अनुभव असा आहे की जेव्हापासून आम्ही कथा सुरू केलेली आहे तेव्हापासून लोकांचा सहभाग खूप छान आहे. जे गावातील म्हणजे कीर्तन जेव्हा असायचं तेव्हा लहान मुलं तर नसायचीच, तरुण वर्ग सुद्धा बहुतेक नसायचा, परंतु आता दोन वर्षापासून आम्ही बघतो इथे इतकी प्रचंड गर्दी असते की पाचशे सहाशेच्या संख्येने लोक येत असतात. याच्या मागचं कारण का तर कथा आपण सुरू केलेली आहे आणि गावातील लोकांचा सहभाग खूप छान आहे.
कारण आम्ही आता कोणतीही पण गोष्ट जेव्हा असते ती पैशाशिवाय होत नाही. तर आमचे जे ग्रामस्थ आहेत ते आम्हाला खूप छान मदत करत असतात. आणि आम्ही म्हणजे जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळाची आम्ही स्थापना केलेली आहे. आम्ही कोणालाही कधी त्रास देत नाही, कोणाकडे कधी म्हणजे देणगी मागत नाही किंवा आर्थिक सहकार्यासाठी हे करत नाही. परंतु एक वार्षिक वर्गणी म्हणून आम्ही अकराशे रुपये चुलीस ठेवलेले आहे, तर ते प्रत्येकजण आम्हाला देत असतो. पण या व्यतिरिक्त सुद्धा गावामध्ये असे काही दानशूर व्यक्तिमत्व आहेत की जे आम्हाला स्व स्वखुशीने म्हणजे पंचवीसशे असेल, पाच हजार असेल, अकरा असेल, पंचवीस असेल, पन्नास हजारापर्यंत सुद्धा वैयक्तिकरित्या बऱ्याच लोकांनी मदत केलेली आहे. म्हणजे लोकांचा एक आनंद खूप आहे की हा जो महाशिवरात्री उत्सव आहे, शंकर भोलेनाथाचा उत्सव आहे. आपल्याला माहिती आहे की भोले शंकर आहेत, आपण जेवढं देणार देवासाठी तेवढं तो डबलने आपल्याला देणार आहे. त्याच्यामुळे ही जाणीव प्रत्येकाला झालेली आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थांचा सहभाग खूप छान आहे, खूप सं-, सहकार्य आम्हाला करत असतात. आता पण बघतो आपण म्हणजे मंडळामध्ये जरी सतरा ते अठरा सभा सदस्य सदस्य जरी असले तरी सुद्धा संपूर्ण गावच एक सदस्यच आहेत. प्रत्येक घरातला व्यक्ती हा जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळामध्ये आहेच. त्याच्यामुळे आता आपण बघतो इथे की सहकार्य करण्यासाठी गावातली सर्व तरुण मंडळी जी आहे ती सहभागी सुद्धा झालेली आहे आणि स्वतःहून सगळेजण खूप छान मेहनत करत असतात. म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने कसा पार पडेल यासाठी सगळेजण खूप छान मेहनत घेतात. ये रे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे उत्सवासाठी ग्रामस्थ तर आमचे येत असतात, पण आमच्या ज्या माहेरवाशिनी आहेत, मुली ज्या आहेत त्या सुद्धा या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. इव्हन जे कार्यकर्ते आहेत म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ते सुद्धा सहभागी झालेले आहेत. आमचे रुपेशदादा म्हात्रे, त्यानंतर शांतारामजी मोरे साहेब, यशवंतजी सोरे साहेब, जगनजी पाटील, वीरेन चोरघे, राज ठाकरे वगैरे म्हणजे असे अनेक नामवंत जे हिरोज ज्यांना आपण म्हणतो ते सगळे या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभागी होत असतात आणि सर्वजण भेट देऊन सुद्धा आलेले आहेत. याच्या मागचं कारण काय तर त्यांचं आमच्या गावावर असणारं प्रेम आहे, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि शंकराकडे, भगवान शंकराकडे प्रार्थना करतो की आमच्या सोनाळे घोळगावामध्ये इव्हन पूर्ण भिवंडी तालुक्यामध्येच म्हणतो मी, एकोपा चांगला राहावा, सगळेजण गुण्या गोविंदाने आनंदाने राहावेत ही देवाकडे आम्ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय भोलेनाथ मंडळ सोनाले आणि गोलगाव खरोखर छत्तीस वर्षे या उत्सव साजरा करून होत आहे. प्रथम मी ज्याने हा उत्सव स्थापन केला त्या लोका त्या ज्येष्ठ लोकांचे पहिले मनापासून आभार मानतो, कारण हा मंदिर हा उत्सव जर त्या लोकांनी जर स्थापना नसती केली आणि सुरू नसता केला तर आज आम्हाला इथं हा प्रसाद म्हणजे मिळण्याचा खूप आनंद झाला. आणि आज सर्व गावकीने एकत्रित होऊन जो सहकार्य दिला त्याच्या मी गा ग्रामस्थ मंडळ सोना यांच्या मनापासून आभार मानतो.